अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
कोपरगाव तालुक्यातील सुरेगाव येथील मोतीनगर भागात किरकोळ कारणावरून एका पंचवीस वर्षीय तरुणावर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना घडली आहे. कपिल राजू पिंगळे वय सत्तावीस राहणार सुरेगाव या तरुणावर मारहाण करून चाकूने भोसकण्यात आले असून त्याची प्रकृती गंभीर आहे. ही घटना दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी रात्री दहा वाजता घडली असून संबंधित प्रकरणी दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जखमी कपिल पिंगळे याला उपचारासाठी गंभीर अवस्थेत लोणी येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या प्रकरणात संदीप दादा काळे, शरद पिंगळे, दत्तू जानू पिंगळे आणि लक्ष्मण शरद पिंगळे सर्व राहणार सुरेगाव कोळपेवाडी या चौघांविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राथमिक तपासानुसार मागील भांडणाच्या कारणावरून ही मारहाण झाली असल्याचा आरोप समोर आला आहे. जखमी कपिल पिंगळे याच्या आईच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरगुडे हे करीत आहेत.